नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा सगळ्याच योजनांचे पैसे आता मिळण्यास सुरुवात झाली. बघा तुम्ही बहुत सगळेच जण कंटाळे असेल बघा ऐकू ऐकू, या दिवशी पैसे मिळणार त्या दिवशी पैसे मिळणार, बघा तरीही तुमचे काय पैसे मिळाले नाही. बघा बऱ्याच दिवसापासून सांगत आहात की बघा वीस तारखेला पाच तारखेला असे पडतील पैसे, पण बघा अजून काय गेला नाही. बघा महिना संपून गेला तरीही तुमचे पैसे पडले नाही, पण नक्की तारीख त्यांनी सांगितलीच नाही आणि तुमचे पैसेही पडले नाही. तर बघा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बघा नमो शेतकरी योजना आणि पिएम किसान योजना या दोन्ही योजनांच्या हप्त्याची तारीख कोणत्या दिवशी नक्की केलेली आहे. बघा या योजनासाठी आता सगळे शेतकरी कोणते पात्र राहणार, सगळेच राहणार की काही शेतकरी अपात्र राहणार, तेही बघणार आहोत आपण. तर बघा या व्हिडिओची आपण संपूर्ण माहिती आता शंभर टक्के गॅरंटीने आपण बघणार आहोत. बघा आता शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे अजूनही मिळाले नाही. तर बघा आता तुम्हाला म्हणत होते की पेरणीला तुम्हाला पैसे मिळणार, पण पेरणीही होऊन गेली, पण तुम्हाला का पैसे मिळणार नाही. तर बघा आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला आता नक्की पैसे किती तारखेला मिळणार. बघा आता आपण पूर्णपणे आता माहिती आपण सांगणार आहे. तर बघा त्याआधी जर आपल्या चॅनलला छोटासा सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिले बघा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आता एक खूप आनंदाची चांगली बातमी आली आहे. बघा काय बातमी आली की बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच ही घोषणा मोठी केली नाही. बघा त्यांनी सांगितले की namo shetkari yojana आणि पिएम किसान योजना, बघा या प्रधानमंत्री सन्मान निधी योजना अंतर्गत आता दोन्ही योजनांचे काही मोठे बदल करण्यात आले आहे. तर बघा कोणते मोठे बदल करण्यात आले. तर बघा शेतकरी मित्रांनो, या बदलामुळे बघा शेतकऱ्यांना दरवर्षी आता एकूण पंधरा हजार रुपये असे मिळाले आहे मिळणार आहात. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे त्यांना त्यांच्या शेतीसाठी उपयोगी करण्यात आहे. बघा सरकारने हे थेट बँकातनी त्यांचे पैसे जमा करण्याचा असा त्यांनी कोणत्याही मध्ये आता येणार नाही. बघा यांनी पैसे वेळेवर देणार. बघा शेतकरी मित्रांनो, तुमचे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यातच जमा होणार असे त्यांनी निर्णय केला आहे. तर बघा आता तुमच्या खात्यातनी तुमचे पैसे किती तारखेला मिळणार. बघा या दिवशी आता बघा पंधरा रुपयाची आणि नऊ हजार रुपये यांनी योजनातून मिळाले आहे. बघा सहा हजार रुपये पिएम किसान योजनेतून मिळतील. बघा आधी नमो शेतकरी योजनेतून सहा हजार रुपये मिळालेच, पण आता तीन हजार रुपये वाढ करून आली आहे. बघा नऊ हजार रुपये करण्यात आली होती, पण ही रक्कम थेट बँक खात्यात जमा होईल. बघा आता हे लाभार्थ्यांनो तुम्हाला आता नवीन घोषणा करण्यात आली. बघा तुमच्या खात्यातनी आता हे तुम्हाला दोन्ही योजनांचे पैसे तुम्हाला असे एकूण तुमच्या खात्यातनी असे चार हजार रुपये तुमच्या खात्यातनी असे जमा होणार आहे. बघा आता हे पैसे किती तारखेला जमा होणार आहे. तर बघा या पैशाचा वापर शेत शेतकरी अनेक गोष्टीसाठी करू शकतात. बघा उदाहरणार्थ बघा बियाणे, खते, औषधी, शेतीचे उपकरण आणि राज्यातील गरज भागवण्यासाठी यामुळे चांगल्या प्रकारची शेती करू शकता. बघा तुम्ही या पैशाचा उपयोग कशामुळे करू शकता, बियाणे आणाय करू शकता, औषधी आणू शकता आणि तुम्ही इतर कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही याचा उपयोग करू शकतो. बघा तर मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले बघा, हा हप्ता पेरणीच्या आधी त्यांनी देण्याचा असा निर्णय केला होता, पण म्हणजेच की झालंच कसं बघा शेतकऱ्यांचा अजून पेरणी येऊन गेली आणि महिनाही संपून गेला, तर त्यांना पैसे अजूनही मिळाले नाही. तर बघा आता त्यांना शेतकरी मित्रांनो ही योजनेतनी आता त्यांचे त्यांना खूप उशीर लागणार नाही. बघा त्यांना पैसे किती तारखेला मिळणार. तर बघा योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही गोष्टी लक्षात ठेवा. बघा जर तुम्ही हे गोष्टी जर केल्या नसतील तर तुमचे पैसे मिळण्यास थोडा अडचण येऊ शकतो. तर बघा ही गोष्टी कोणत्या आता. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बघा तुम्ही जर दोन्ही योजना वेळ नोंदणी केली असेल तर बघा तुम्हाला पैसे मिळणार. बघा सर्व कागदपत्रे उपस्थित ठेवायला लागतील. बघा जर तुमचं खातं बँक खात्याला आधार कार्डशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यातनी पैसे पडण्यास अडचण येऊ शकतो. बघा कसं होतं कसं बघा जर बघा तुमचं बँक खातं आधार कार्डाला लिंक नसेल तर बघा तुमच्या खात्याचा असा तुम्हाला मॅसेज असा तुम्हाला येऊ शकणार नाही. तर बघा हे तुम्हाला करण्यास लागाय. बघ बघा दुसरं म्हणजे की बघा बँकेला के वाय सी पूर्ण करणे असावी. बघा जर तुम्ही बँकेला के वाय सी जर केली नसेल तर बघा होतो कसं बघा जर तुमचं तुम्ही जर पैसे काढाय गेले तर तुमचं बोट येऊ शकत नाही आणि तुम्ही अंगठ्यावर पैसे काढू शकणारच नाही. बघा ज्यांचे फोनपे आहे तर त्यांचे तर निघणारच, पण काही शेतकऱ्यांना ज्यांना असा खूप अडचण येऊ शकतो. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला पैसे आता किती तारखेला बघा या योजनेसाठी आता शेतकऱ्याला आर्थिक मदत मिळणार. बघा शेतीसाठी आता त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात. तर बघा शेतकऱ्यांना आता ही योजना शेतकऱ्यासाठी मोठी राबवाक ठरणार आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तुमचे पैसे आता किती तारखेला मिळणार. बघा तारीख त्यांनी आता नक्की ठेवलेलीच आहे. तर बघा आपण तारीख नक्की ठेवणार आहे. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तारीख तर त्यांनी आता ठरवली नाही, पण बघा तारीखनुसार त्यांनी बघा आता एक जिल्ह्यांची यादी काढली आहे. तर त्या जिल्ह्यानुसार बघा तुम्हाला आता बघा जिल्ह्याची यादी कशी कशा प्रकारे शेतकऱ्यांना आता पैसे वाटप करणार आहेत. तर बघा तर बघा शेतकरी मित्रांनो छत्तीस जिल्ह्यात तर बघा छत्तीस जिल्ह्यामध्ये बघा छत्ती छत्तीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत. तर बघा शेतकरी मित्रांनो छत्तीस जिल्ह्यात आणि छत्तीस जिल्ह्यामध्ये बघा असे अठरा अठरा जिल्हे म्हणजे की बघा असे दोन टप्पे पडणार आहेत आणि या दोन टप्प्यामध्ये बघा तुम्हाला दोन दोन टप्प्यातनी तुमचे पैसे प्रत्येक शेतकऱ्यांची लिस्ट लागणार आहे. आणि बघा ज्या शेतकऱ्याची लिस्ट लागली त्यांच्या खात्यातनी बघा असे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यातनी असे पडणार आहेत. तर बघा पहिले अठरा जिल्ह्यांची यादी त्यांनी कोणती काढली आहे. तर बघा अठरा जिल्ह्यांची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. तर बघा अठरा जिल्ह्याची यादी पाहायची असेल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि बघा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक तर करूनच जा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.